नमस्कार, मी रुक्मिणी मोरे, तुम्ही पाहतात VM news Marathi Satara. Satara Lok Sabha मतदारसंघात प्रचाराच्या तोफा धडाडू लागल्या आहेत. पदयात्रा, भेटीगाठी जोर देत प्रचार सुरू आहे. महाआघाडीचे उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ महाबळेश्वरमध्ये प्रचंड मोठी प्रचारफेरी काढत शक्तीप्रदर्शन करण्यात आले. पहा सविस्तर. प्रचारफेरी पूर्ण करून सभेमध्ये नागरिकांशी संवाद साधताना खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले म्हणाले की 5 वर्षात या सरकारने जनतेचा विश्वासघात केलेला आहे. पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी या सरकारला सत्तेवरून खाली खेचले पाहिजे. पहा सविस्तर.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आता माग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजा.
त्याला म्हणतात कर्तबगारी, त्याला म्हणतात पुरुषार्थ. काय म्हणतात याला? याला म्हणतात विश्वासघात, याला म्हणतात खाजगीपणा. आणि तो कोणाबरोबर केला? तो एकट्या दुकट्याबरोबर नाही, तो केला तर देशातल्या संपूर्ण नागरिकांबरोबर केला, देशाच्या देशाबद्दल बरोबर केला. म्हणजे अपराध काय ठेवतो, काय होतो अपराध? देशाची जेव्हा आपण भक्ती करतो त्याला देशभक्ती म्हणतात. देशाच्या आता अशा लोकांचं काय करायचं हे लोकशाहीतले तुम्ही राजे आहात, न्याय तुम्ही द्यायचा.
न्याय तुम्ही नाही न्याय देणार तर तुमच्या कुटुंब शाळेत आहेत, काय तुमचे मुलं असतील, काय नातवंड, त्यांना अजून चांगलं आणि बरं आणि वाईटचा ह्याच्यामधला फरक कळत नाही. आपण तर सज्ञान आहोत, सोडून द्या. करण्याची ही चळवळ आहे जी आज ह्या अशा लोकांमुळं संपुष्टात आलेली आहे. या देशाला आपल्याला पुन्हा एकदा प्रगतीच्या मार्गाने न्यायचे, एक मोकळ्या श्वासात आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि वाटेल त्या परिस्थितीत या देशाला एक महासत्तेकडे न्यायचं आहे, जेणेकरून भावी पिढी आपली सुखात राहील. परिवर्तनाशिवाय हा देश नाही. हे एवढं गंभीर परिस्थितीवर ह्या लोकांनी आपल्याला त्या उंबरठ्यावर नेऊन ठेवलंय, ज्या अशा उंबरठ्यावर जिथं हा देश दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आपल्या या देशाला नेऊन आहे की देखील हेच पॅटर्न राबवा आणि खऱ्या अर्थाने या देशाला या संपूर्ण गुलामगिरीतनं मुक्त करा, एवढी प्रार्थना आपल्या सगळ्यांना करतो. या ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो. पुन्हा एकदा यातून आपण त्यांना दिलं खरं बहुमत, या लोकांना दिला कोणी सत्तेत तुम्ही पाठवलं, ठीक आहे, चूक झाली, त्यांनी विश्वासघात केला आपला, पण देश विकायचा अधिकार सुद्धा आणि तो सुद्धा त्यात सुद्धा कमी पडले नाही. या देशाची जे गॅस आहे, नॅचरल गॅस, ही देशाची संपत्ती आहे, ती विकली. ऑइल ते विकलं, पेट्रोल डिझेल ते विकलं, आणि ते कोणाला विकलं? ते देश म्हणजे काय? त्या देशाचे राजे तुम्ही आहात. प्रत्येक व्यक्ती या देशाचा राजा आहे आणि ही देश हा तुमचा आहे. देश आणि देशाची संपत्ती म्हणजे तुमची संपत्ती. एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी, थांबा थांबा, उन्हाचे दिवस आहेत. एक बार मैंने जो कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. बोला, तुम्ही बोला, मारा डायलॉग एकदा एकदा मारा, म्हणजे त्यांना ऐकू जाईल. बोला.
Style style.
बोला ना, मी जो डायलॉग बोला तुम्ही मारू शकत नाही. काय राव है, चला.
तू आता काय करायचं माहित आहे? तू जाऊन या जेवढ्या लोकांनी
सांगितलंय मग तुमच्याविषयी सगळ्यांना.
हो, त्यांना जाऊन अटक करून घेऊन ये, आबांसमोर पेश कर आणि संपूर्ण सगळ्यांची ज्यांनी लुटले या देशाला त्यांची संपूर्ण संपत्ती या देशांना, देशवासियांना परत करून टाक. धन्यवाद.